नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. आजची मोठी बातमी भारतीय रेल्वे मंत्रालयाशी संबंधित आहे. होय, रेल्वेने एक मोठा निर्णय घेतलेला आहे, ज्यामध्ये प्रवाशांना खूप त्रास होत होता, पण आता रेल्वेने तो निर्णय बदललेला आहे. चला तर मग बघूया सविस्तर बातमी. चला तर जाणून घेऊया सविस्तर माहिती काय आहे. रेल्वे मंत्रालयाने वेटिंग लिस्ट संदर्भात घेतलेला मोठा निर्णय आता मागे घेतला आहे. सुरुवातीला रेल्वेने सतरा एप्रिलला आदेश काढला होता की सर्व प्रवाशाशी वर्गामध्ये वेटिंग लिस्ट मर्यादा पंचवीस टक्क्यापर्यंत वाढवण्यात आली आहे आणि सोळा जून पासून तो आदेश लागूही करण्यात आला होता. पण प्रवाशाकडून तक्रारी वाढल्यानंतर फक्त बारा दिवसातच रेल्वे मंत्रालयाला आपली चूक लक्षात आली आणि त्याने हा निर्णय माघारी घेतलेला आहे. तर बघा, नवीन आदेशानुसार एसी श्रेणीसाठी वेटिंग लिस्टची मर्यादा साठ टक्क्यापर्यंत वाढवण्यात आली आहे, तर नॉन एसी श्रेणीसाठी तीस टक्क्यापर्यंत वाढवली आहे. एक वरिष्ठ रेल्वे अधिकाऱ्याने नाव न सांगण्याच्या अटीवरून वेटिंग लिस्ट पंचवीस टक्क्यापर्यंत वाढवण्याच्या जुन्या निर्णयामुळे अनेक प्रवाशांना अडचणी येत होत्या. म्हणूनच आता प्रवाशांच्या सोयीसाठी ही मर्यादा साठ टक्क्यापर्यंत वाढवण्यात आली आहे. आणि त्याचबरोबर एक जुलैपासून रेल्वेचे अनेक नियम बदलणार आहेत, ज्यामुळे रेल्वेचा तिकीट दरही वाढणार आहे. विशेषतः पाचशे किमीपेक्षा जास्त प्रवास करणाऱ्या प्रवाशांसाठी तिकीट महाग होणार आहे. एका किमीसाठी जवळजवळ एक पैशानी भाडे वाढणार आहे. एसी श्रेणीसाठी भाडेवाढ त्यात आणखीन वाढ असणार आहे. रेल्वे मंत्रालयाचा स्पष्ट दावा आहे की प्रवाशांसाठी यात्रा अधिक सुलभ व्हावी म्हणून हे निर्णय घेण्यात आलेले आहे. तर मित्रांनो, ही होती आजची महत्त्वाची अपडेट्स. अशाच महत्त्वाच्या बातम्या आणि अपडेट्स पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.